नमस्कार. माझं नाव ऍक्च्युली माझं नाव आशिष खाडे.
तुमचा सगळा परिचय द्या.
मी रिअल इस्टेट बॅकग्राऊंडचा आहे. ही माझी हॉबी आहे. डॉग म्हणजे माझी हॉबी आहे.
त्यात इंडियन बुली आहे ना?
इंडियन सगळे आपल्याकडे इंडियन बुली, गाय पण आपल्याकडे इंडियन ब्रीडची आहे, गाडी पण. तर इंडियन गोष्टीचीच आवड आहे आपल्याला.
हा,
आणि हा आपली इंडियन ब्रीडची इंडियन ब्रीड आहे. आणि हा खूप चर्चेत आहे.
ह्याच्यामुळे तुमचं नाव चर्चेत आहे ना आशिष दादा? त्याचं काय थोडक्यात सांगा, काय म्हणजे टॉपची माहिती.
ऍक्च्युली हा डायरेक्ट इम्पोर्ट किंग शेरूचा पोरगा आहे.
हा
आणि किंग शेरू आता टॉपचे जे 10 कुत्रे आहेत भारतामध्ये, त्याच्यात 7 कुत्रे किंग शेरूचेच पोर आहेत.
हा
तर त्यापैकी एक महाराष्ट्रातला म्हणल्यापेक्षा पूर्ण भारतातल्या टॉप ब्लडचा मेल आपल्याकडे आहे.
हा,
याची हाईट 34 इंच आहे. वर्कआउट मध्ये असल्यामुळं आता 70 किलोचा आहे जवळपास. पण तेच आता जर आता उन्हाळा आहे, आपण हिवाळ्यात जर तुम्ही याचा व्हिडिओ काढायला येणार तर हा असणार आहे 80-90 किलो कमीत कमी.
<laughs> तेव्हा तिघ जण धरायला.
हा तिघ जण लागणार त्याला कंट्रोल करायला.
आता डाएट बीट काय असतो आपला आशिष दादा?
डाएट म्हणल्यावर डाएट याला जवळपास 1-1.5 किलो चिकन आणि 1-1.5 किलो दही असते आणि 2-4 अंडे. डिपेंड्स की किती वर्कआउट झालाय त्याचा.
हा, ओके.
पण चिकन 1.5 किलो आणि राईस हे कंपल्सरी असतात आणि दही 1 किलो.
तो एका झटक्यात खाऊन टाकतो सगळं.
हा आपल्या इथं डिसिप्लिन आहे. 10 मिनिटासाठी जेवण आपण समोर ठेवतो, तेवढ्या वेळात खाल्लं तर ठीक, नाही तर आपण जेवण काढून घेतो बाजूला.
त्याचा अर्थ काय, त्याचं कारण काय?
त्यांना डिसिप्लिन लागतो, दिवसभर सांभाळत नाही बसत ते जेवण.
म्हणजे लय लाड नाही करायचं म्हणताय.
हा ते एक टायमाला 10 मिनिटात जेवण करून घेतात. जेवण झालं की मग दिवसभर त्यांना डायजेशनला नॉर्मली डॉगला 9 तास लागतात जेवण डायजेस्ट व्हायला.
हम्म
आपल्यासारखं 2-3 तासात डायजेस्ट नाही होत त्यांना.
हम्म हम्म
मग एक टाइम म्हणजे डिस्टर्ब
त्यांना पण कळून जातं का पहिल्या 10 मिनिटात खाल्लं नाही की आपल्याला परत भेटणार नाही?
हा भेटणार नाही, दुसऱ्या दिवशीच भेटणार आहे, त्यामुळे ते संपून टाकतात.
अरे बापरे, म्हणजे सवय पण चांगलीच लावावी का माणसाने लावताना.
सवय चांगलीच लावली पाहिजे.
आता एवढा तू म्हणलाय अग्रेसिव्ह आहे, पण तुम्हाला काहीच नाही ना आज बघितलं.
काहीच नाही. आता तुम्ही याच्या पहिलेचे जे व्हिडिओ काढले त्याचे, तर तो कोणाला हात लावू देत नाही माझ्याशिवाय.
खाली सोडा त्याला आता, हा. हम्म हम्म आता बघ हे तुम्ही.
मी आणि माझा हा एक फ्रेंड आहे, बस आमच्या दोघांनाच तो हात लावू देणार, एंटरटेन करणार, बाकी कोणाला नाही.
हा त्याला पटतच नाही दुसरी माणसं.
दुसरी माणसं दुसरे ॲनिमल्स पटतच नाही.
तुम्ही म्हणाल तसंच आहे ना?
हा
या फिमेलचं पण तसंच आहे.
ती फिमेल थोडीशी सोशलाइज झालेली आहे.
हा हा हा,
32 इंच हाईट आहे तिची. बेगम नाव आहे आणि ती पण इम्पोर्टचीच पोरगी आहे.
अरे वा,
म्हणजे ब्लड लाईन आपल्याकडे सगळी टॉप आहे,
म्हणजे जे आहे ते सगळे वस्तू टॉपच.
टॉपच आहे. आता तुम्हाला दिसतंय की तुम्ही महाराष्ट्रात आता व्हिडिओ काढताय तुम्ही, हा तुम्हाला असं डॉग दिसला असेल तुम्ही सांगा आता.
आता बघ की केवढा मोठा या,
<laughs>
खरंच मस्त आहे बरं काय ना,
आणि गार्डिंग बेस्ट करतो. मी जर गोठ्यात नसेल, ऍक्च्युली गोठ्यात असतो, मी जर नसेल तर कोण गेटच्या आत येऊ शकत नाही, माझे मित्र पण येऊ शकत नाही कोण.
एवढी गॅरंटी तुमची. अच्छा दादा नमस्कार. ह्या दोन फिमेल का आपल्या केनलच्या?
नमस्कार सौरभ सर. हा ह्या दोन फिमेल आहेत, या ओल्ड ब्लड ओल्ड लाईनच्या आहेत.
हा.
आणि ह्या म्हणजे ही फिमेल घरची आहे आणि ती आपण हिचं नाव बेला आहे आणि तिचं नाव डेला आहे.
हिचं नाव हा,
ती ऍक्च्युली आई आहे तिची.
अरे वा, सगळं बुलीतच का म्हणा तुमचं इंडियन बुलीत?
हा. हा, फक्त bully kutta आहे आपल्याकडे, इंडियन मॅस्टिफ डॉग.
bully त्यांचं वैशिष्ट्य काय सांगाल? Bully kutta म्हणजे काय नेमकं वैशिष्ट्य काय, सेपरेट काय बनवत त्यांना, त्यांची उंची आणि वजन ना?
खूप गार्डिंग डेंजर करतात आणि यांच्या साईज मुळे यांना अटॅक करायची गरजच नाही पडत.
हा,
यांची साईज बघूनच समोरचा आत येत नाही, घाबरतो.
भीतर. हा हा, तुम्हाला एवढे सगळे मेंटेन होते तेवढे 5 आहेत म्हणले हो?
नाही, ऍक्च्युली आपल्याकडे 9 आहेत. आपण 3 गावाकडे दिले, तिथं डुकरांमुळे शेतातले डुकर त्रास देतात, तर तिकडे दिले त्यांना पळवायला.
हा, मग आपलं त्यांना पळवायला. Okay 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 okay. मग आता काय काय डाएट काय असतो एवढे सगळे डॉग आहेत म्हणले हो?
आपल्याकडे आता गोठ्यावर 7 डॉग आहेत, तर जवळपास 9 किलो चिकन असतं, चिकन आणि 3 किलो राईस, म्हणजे 10 किलो जवळपास नॉनव्हेज संध्याकाळच्या टायमाला.
हा,
आणि सगळ्यांना म्हणजे साईजच्या हिशोबाने जवळपास 3 पावशेर 1 किलो दही एका एका कुत्र्याला.
अरे वा, एवढा डाएट लागतो सगळा?
हा लागतो. आणि आपल्याकडे घरची गाई आहे असल्यामुळे ते आपल्याला काही एवढा खर्च पडत नाही.
ओके.
देशी गाई आहेत आपल्याकडे साहिवाल.
म्हणजे खाणं पण सगळं खायचंच का?
हा, देशी गाई आहेत साहिवाल. ब्रीड पण आपल्याकडे देशी आहे, इंडियन मॅस्टिफ, आणि गाई पण देशी आहेत.
त्यामुळे हा, जेवढं आहे सगळं ते आपलं इंडियनच आहे ना?
हा, इंडियन. आपली गाडी पण नेक्सॉन टाटाची, ती पण इंडियनच आहे. आपल्याकडे म्हणजे बाहेरचं काहीच नाही. <laughs>
कसं आहे काय व्यायाम?
मी सकाळी 5 वाजता उठल्यानंतर आम्ही याला रनिंगला नेतो.
हा
सकाळी नेल्यानंतर हा समजा की मी एकटा पुढे याला घेऊन गेलो तर हा चालतच नाही.
हा
माझा मोठा भाऊ असेल तर तो चालतो, अगर तो संगती असेल तर तो रनिंग करणार.
हा,
म्हणजे इन शॉर्ट भावाला हे सांगायचंय, आता तो वन ओनर डॉग आहे, जर मी सोबत नसेल तर तो कोणासोबत जाणार पण नाही. मी असेल तरच वॉकिंग जॉगिंगला येणार, नाही तर नाही येणार.
दादा ह्यांची पण आवड आहे तुम्हाला?
हा, आपल्याकडे आहे ना भाऊ, सगळे देशी ब्रीड आहे. आता ही साहिवाल जातीचा नंदी आहे आणि हा आपल्या घरचा नंदी आहे.
हम्म.
आता 3.5 वर्षाचा आहे आणि आपल्या घरच्या गाईचाच आहे. याची आई, लोक म्हणतात देशी गाई जास्त दूध देत नाही, याची आई 16 लिटर दूध द्यायची आणि 5+ फॅट असायचा, म्हणून याचा वळू आपण घरी ठेवलेला आहे.
अरे वा, गाय पण आहेत का?
हा, गाई पण आहेत. आता ऍक्च्युली आपल्याकडं 25-30 गाई होत्या.
गाय कालवड. हम्म.
ह्या हर्डिंग ब्रीड आहेत. इकडं सिटीमध्ये चारायला जागा नाही म्हणून आपण बारामती आणि साताऱ्यात, तुमच्या साताऱ्यात बऱ्याच लोकांना अशा देऊन दिल्यात सांभाळायला गाई शोकसाठी.
शोकसाठी
तर आपला मोठा जेव्हा फार्म होईल तेव्हा मी परत बोलवेलच तुम्हाला.
कोंबड्या पण आहेत आहे ना?
हा, कोंबड्या आहेत आपल्या, गावरान कोंबड्या आहेत.
लय आवड हा.
हा, सगळे देशी, सगळं आपल्याकडे देशीच आहे.